नमस्कार, आज आपण करणार आहोत तांदळाच्या कुरड्या. तर हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर हे 3 दिवस पीठ भिजवायचं असतं. तांदूळ धुतो तसे आपण हे पीठ भिजवत ठेवायचं 3 दिवस आणि वरचं पाणी रोज बदलायचं आणि नवीन पाणी घालायचं आणि झाकून रात्रभर ठेवायचं. तर चौथ्या दिवशी आपण हे वरचं पाणी येतं ते सगळं पाणी काढून टाकायचं आणि हे खाली उरतो तो चीक असतो. हे तांदळाचं पीठ उरतं त्याला चीक म्हणतात. तर आता मोठ्या पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक 2 तांबे आपण गरम पाणी घेतलेलं आहे. हे बघा, हे पीठ असं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. सगळं खाली राहिलेलं असतं, घट्ट सगळं पीठ राहिलेलं असतं खाली, ते मिक्स करून घ्यायचं. आणि मोठ्या पातेल्यामध्ये, मी बोलले ना तुम्हाला, मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाण्याला उकळी आणून द्यायची आपण. ही कुरडया करायला साचे घेतलेले आहेत. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. पाणी जास्त पण घ्यायचं नाही, आपण नंतर थोडं पाहिजे तर घालू शकतो कमी पडलं तर, पण जास्त पाणी घ्यायचं नाही. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपण जे चीक बनवलेलं म्हणजे जे तांदळाचं पीठ आहे ते आपण थोडं थोडं करत मिक्स करायचं. एका हाताने हलवत राहायचं आणि दुसऱ्या हाताने हे असं ओतत राहायचं, ढवळत राहायचं, म्हणजे ते गाठी होत नाहीत तयार. हे बघा, माझी आई आणि मी आम्ही दोघे मिळून करत आहोत. सगळं पीठ हे मिक्स करायचं आणि ढवळत राहायचं, गाठी होऊन द्यायच्या नाहीत. आणि ही प्रोसेस पटापटा करायची असते, कारण गाठी होण्याची शक्यता असते. आणि हे गाठी मोडायच्या, मध्ये मध्ये जर गाठी झाल्या तर मोडायच्या, काय हरकत नाही. ते नंतर शिजल्यानंतर एकजीव पीठ होतं. हे कसं पांढरं शुभ्र दिसत आहे. हे बघा, आता पीठ शिजलेलं दाखवलं आहे तुम्हाला. आता हे पीठ शिजत आलेलं आहे, अजून थोडा वेळ शिजायला पाहिजे. हे चिकटपणा येतो पिठाला. पीठ शिजत आलं की पाण्याचा ओला हात करून घ्यायचा आणि तो पिठाला लावायचा. जर आपल्या हाताला जर पीठ नाही लागलं की समजायचं पीठ शिजलेलं आहे. ते बघा, पीठ शिजून तयार झालेलं आहे. आता आपण जो साचा असतो, आपण चकली शेव करतो, त्या साच्यामध्ये हे पीठ भरायचं आणि प्लॅस्टिकचा पेपर किंवा मग तुमच्याकडं <clears throat> कुरडया करायचं मोठे थाळ्या असला तर त्याच्यावर तुम्ही कुरडया घालू शकता. तर माझ्याकडे थाळे मोठे मोठे आहेत, झाकण म्हणजे मोठे पातेलेवरची मोठी झाकणं आहे, त्याच्यावर सुद्धा घालू शकतो आपण. तर त्याच्यावरच आता हे मी घालणार आहे. हे बघा, असं घालायचं आणि जसे आपल्याला लहान मोठा आकार पाहिजे त्याप्रमाणे आपण कुरडई करून घ्यायची.
पातळच असू दे का?
आता हे अशा प्रकारे सगळ्या कुरडया करून घेणार आहे. हे घरात बसून केली तरी चालते, नंतर उन्हात उचलून नेऊन ठेवायची किंवा डायरेक्ट तुम्ही प्लॅस्टिकच्या पेपरवर उन्हामध्ये केली तरी चालते. हे बघा, आता आपल्या कुरडे तयार आहेत. हे बघा, प्लॅस्टिकच्या पेपरवर पण केलेले आहेत कुरडया. आता ह्या कडक उन्हामध्ये वाळवायच्या, म्हणजे ह्या वर्षभर चांगल्या टिकतात, खराब होत नाहीत अजिबात. कुरडई आपली वाळून वाळवून घेतलेली आहे. आता आपण तळून घेऊया. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.